किती करशील संसार सर्व जागीच राहणार. सर्व जागीच राहणार त्यात तुझा नर देह. त्यात तुझा नर देह मनी मातीला जाणार. त्यात तुझा नर देह मनी मातीला जाणार. सोन्या चांदीचं गतुडा तेथ जागीच राहणार. सोन्या चांदीचं गतुडा तेथ जागीच राहणार. किती करशील संसार, किती करशील संसार, त्यात तुझा नर देह मातीला काय जाणार. त्यातन तुझा नर देह मातीला काय जाणार. शेतीन बंगला गाडी तेथ जागीच राहणार. शेतीन बंगला गाडी तेथ जागीच राहणार. किती करशील संसार, किती करशील संसार, त्यात तुझा नर देह मनी मातीला जाणार. त्यातन तुझा नर देह मनी मातीला जाणार. अरे या संसाराच्या पायीन नाही घेतन हरी नाम. किती करशील संसार सर्व जागीच राहणार. येत तुझा नर देह त्योत मातीला जाणार.